चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी एल न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ चंदगड या मंडळाच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांची चंदगड शहरातील अश्वरूढ मूर्ती व शिवशक्ती स्थळाचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. चंदगड शहर भगवमय झालेलं आहे. या ठिकाणी चंदगडमधील सर्व तरुण या शक्ती स्थळास समर्पित झालेले आहेत. एकत्रित येऊन या ठिकाणी भरगच्च लोकार्पण सोहळ्यानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. यानिमित्त आज चंदगड येथील शिवशक्ती स्थळ वास्तुशांती संपन्न झाली. यानंतर उद्या वेगवेगळ्या पद्धतीने या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चला तर पाहू. मंडळाचे अध्यक्ष अनिकेत घाटगे यांनी या कार्यक्रमामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने एकत्रित होऊन हा लोकोत्सव साजरा करावा असे आवाहन केले आहे.